मनपूर्वक आभार मानते की यावेळेस पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारीची संधी मला त्यांनी दिली त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे त्यांचे आभार मानते आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला तीन वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करते तुमच्या उमेदवारी पाठोपाठ अवघ्या ते मिनिटाच्या कालावधीनंतर जी आहे ती उमेदवारी अजित पवार गटाकडून फायनल करण्यात आली शेवटी भाऊजे हा संघर्ष आलाय माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्याने जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे माझं राजकारण कुणा कुठं आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही माझ्यावर कैलासाचे यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत त्याच्यामुळे माझा राजकारण वैयक्तिक व्यक्तिकेंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे नाही अर्थातच प्रचाराच्या प्रचारा मुद्द्यांमध्ये सातत्य नेहमीच माझं असतं त्याच्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार महाराज आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय महागाई प्रचंड वाढलेली आहे तुमच्यात सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल्स बेरोजगारीबद्दल आलेले आहेत ते अतिशय चिंताजनक आहेत त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार इलेक्टोरल बॉन्ड्स हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे हे मी म्हणत नाही आहे पण माननीय उच्च न्यायालय म्हणत आहे आणि सगळ्या मीडियामध्ये वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत आणि चौथा बारामती लोकसभा मतदारसंघात सीमेत सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी दुष्काळ हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे आज तुम्ही उजनीचं धरण बघा तुम्ही नाजऱ्याला जाऊन बघा तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शेतीच्या पाण्याचा प्रश्न असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत ताई निलेश लंके जे खरं तर पुण्यात मोठा कार्यक्रम झाला पण त्यावेळी त्यांनी अधिकृत प्रवेश केला नव्हता परवा त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि काल आपल्याकडनं दक्षिण नगरसाठी जी आहे ती उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे लंकेंना देखील मोठं आव्हान असणार आहे मला असं वाटतं प्रत्येक इलेक्शनमध्ये प्रत्येक व्यक्ती ह्याला आपण सिरियसली आणि एक आव्हान म्हणूनच घेतलं पाहिजे हे काय हे काय एक असा फॅमिली काही गेट टुगेदर किंवा आपण फ्रेंड्सला भेटतो तसं नाही आहे हे देशाच्या धोरणांचं इलेक्शन आहे म्हणजे पार्लमेंटमध्ये जाणं म्हणजे धोरणात्मक काम मग तुम्ही कुठल्याही बाजूला बसा हे खूप एक, एक सिरियस काम आहे त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट की लोकांचा संपर्क प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालं त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा माझं काम पाहून माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही मी लीड साठी इलेक्शन लढत नाही मी सेवेसाठी इलेक्शन लढते ठीक आहे ना प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे तुम्ही असं का नाही विचार करत की भारतीय जनता पक्षचे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचं आहे म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते आहे ह्याचाच विचार करा ना आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईची का समान असते आपल्या स माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शन मध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय विचार करा नाही या सगळ्याचा असा का नाही तुम्ही कधी विचार करत नाही निवडणुका हे तर कारणच आहे पण त्याच्या अगोदरपासून तुम्ही दर शनिवार रविवार मतदारसंघात पोहोचता नाही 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 मी विकली असते पार्लमेंट असताना पण डोर टू डोर पोहोचताय यंदा देखील तुम्हाला तोच विश्वास कायम वाटतो का कारण की प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही देखील अनेक वेळा बघितलं की नागरिक तुमच्याकडे स्वतःहून तक्रार घेऊन येतात ज्येष्ठांपासून अगदी आनंदपर्यंत तो विश्वास कायम वाटेल लोक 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 ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये लोक ठरवतात काय निर्णय घ्यायचा त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी म्हणजे मी तर इलेक्शन नाही नुसतं इलेक्शन नंतरचं जो प्रोसेस आहे हे मी फार गांभीर्याने घेते आणि माझं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यामुळे माझ्यासाठी किंवा माझी ओळख तुमच्या सगळ्यांसाठी काही नवीन नाही दिल्लीत आज एक मोठी दिल्लीत आज एक मोठी सभा होती अरविंद केजरीवाल यांना अटक देखील झाली आहे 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 त्याच्यावर सुरू मात्र कुठलाही रिलीफ जो आए तो मिळत नाही एकत्र येऊन ती सभा घेते याच्यामुळे या सभेमुळे काही परिणाम या सरकार होईल असं वाटत नाही बघा ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जर दडपशाही करून लोक काही करणार असतील तर त्याच्या विरोधात या देशात कोणीतरी लढलं पाहिजे का नाही आणि आम्ही कितीही किंमत मोजावी लागली तरी ह्या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी खूप लोकांनी त्यांचं उभं आयुष्यचा त्याग केलेला आहे बलिदान दिलेलं आहे त्यामुळे ती लोकशाही जर अडचणीत आली तर आम्ही कितीही किंमत मोजावी लागली तर त्याच्या विरोधात त्या दडपशाहीच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढणार दिल्लीत तर नाशिकच्या लोकसभेसंदर्भात हा प्रश्न आहे दिल्लीतूनच माझ्या उमेदवारीसाठी आग्रह आला असं खूप खूप कसं भुजबळांनी सांगितलं की महायुतीतून जर उमेदवारी मिळाली तर मी नक्की लढणार मला याची माहिती नाही व्हावी मला कसं माहिती असेल दिल्लीतून कोण कोणाला आणि त्यांच्या आघाडीमध्ये त्यांची युती आहे ना युतीमध्ये मग आपल्या असं म्हणण्याबद्दल बोललं जातं पण महाविकास आघाडीमध्ये फार काही बरीपणे दिसत नाही म्हणजे रात्री तीन बैठक काय बैठका घ्यावं लागतं जागा अजून भरत नाही बाकी अनेक ठिकाणच्या जागा आहे कसं पाहता एकूणच

म्हणजे त्या राष्ट्रवादीच्या कोट्यातून सीट दिली पण ते लढणार स्वतःच्या चिन्हावर मग त्या कोट्यातून कस म्हणजे त्यांची सीट म्हणजे जागा सोडली अच्छा आणि ते त्यांच्या चिन्हावर लढणार अजित पवार गटाचे नेते जे आहेत अनिल पाटील त्यांनी काल एक म्हणजे विधान केले की आधी राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज होत होती छोट्या छोट्या पक्षांनी किंवा मोठ्या पक्षांना आता राष्ट्रवादी काँग्रेस मॅनेज होणार नाही कारण त्या सगळ्या कॉन्फ्लिक्ट आम्ही बाहेर आले ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुठल्या वर्षी आले हो? कुठल्या वर्षी आले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फडणवीस असं की स्वातंत्र्यवीर सावरकर पिक्चर बघायला गेले होते चित्रपटगृहात अंधेरीच्या आणि त्यानंतर त्यांनी राहुल गांधींना इशारा दिलाय की जर तुम्ही हा पिक्चर बघणार असाल तर एक अख्खं थिएटर तुमच्यासाठी बुक करतो हाऊ स्वीट ते पैसे थिएटरमधले टँकरसाठी जर घालवले ना तर जास्ती त्याचा उपयोग या राज्याच्या गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला होईल लोकसभा निवडणुकीत मराठा समाजातर्फे म्हणजे मी कुठलाही उमेदवार देणार नाही आहे मी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाही ज्याला पाडायचे त्याला पाडायचं त्याला जिंकून आलं जिंकून नका म्हणून जरा की पाटील स्पष्टीकरण दिलं ठीक आहे लोकशाही आहे प्रत्येकाला आपला स्टँड घ्यायचा अधिकार आहे पालकमंत्री म्हणाले होते की जर कोयता दिसला तर टायरमध्ये तुम्हाला टाकून कारवाई करू आता हा सगळं अवघड होत चाललंय मात्र पुन्हा एकदा कोयत्याने डोकं वर काढले अल्पवयीन मुलांच्या हातात कोयते आलेले पुन्हा एकदा कोयता वॉर जे आहे ते तरुणांमध्ये फारसं वाढताना दिसत मी तुम्हाला अनेक वेळा हे बोलले आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना आवडतही नाही माझं हे स्टेटमेंट पण मी एक नागरिक आहे एक आई आहे त्याच्यामुळे मी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगेन की क्राईम या राज्यामध्ये वाढलेला आहे का तो आहे आणि मी अनेक वेळा राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंतीही केलेली आहे की क्राईम वाढत चालला या राज्यामध्ये आणि त्याची अकाउंटेबिलिटी आपण घ्यावी जेव्हा सातत्याने सत्तेत असलेले आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात अशा वेळीस काय आदर्श हा सरकार देत आहे हे आपकी बार गोळीबार सरकार आहे ट्रिपल इंजिनचं महाराष्ट्राचं सरकार आणि तेव्हाही मी माननीय अमित शहानाही विनंती केली होती पार्लमेंटमध्ये की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतो आहे हा प्रश्न कसा सोडवायचा कारण ह्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस आणि कोयता गँग आणि मी नेहमी म्हणते की डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ जेव्हा जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे गृहमंत्री होतात त्यांचाच डेटा सांगतो की क्राईम वाढतो हा डेटा माझा नाही हा डेटा भारतीय जनता पक्षाच्या केंद्राच्या सरकारचा आहे हिंदुस्तान सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा